थेपला बघा किती मौसूद खमंग झालेला आहे. हे मेथीचे थेपले मौसूद होण्यासाठी यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे, त्यामुळे हे थेपले तीन ते चार दिवस चांगले राहतात, खराब होत नाही. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Food सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. हा थेपला बघा किती मौसूद खमंग झालेला आहे. हे मेथीचे थेपले मौसूद होण्यासाठी यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे, त्यामुळे हे थेपले तीन ते चार दिवस चांगले राहतात, खराब होत नाही. हे थेपले तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात, प्रवासाला नेऊ शकतात, सकाळच्या नाश्त्यासाठी तर हा एक हेल्दी ऑप्शन आहे. सध्या बाजारामध्ये खूप छान methi मिळत आहे. methi ही आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. मेथीचे विविध पदार्थ करून आपण खाल्ले पाहिजे. चला तर हे मौसूद मेथीचे थेपले कसे करायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी मी अर्धी मेथीची जुडी घेतलेली आहे आणि इथे मी मेथीची पानच घेतलेली आहे, देठं नाही घेतलेली आहे. ही मेथीची भाजी आहे ना, स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेतली आहे आणि चाळणीमध्ये नितळायला ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये ना अजिबातच पाणी नाही आहे, बघा पाणी सगळं सुकून गेलेलं आहे. दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, मेजरमेंटचा हा कप आहे ना, याच्याने मोजून पीठ घेतलेला आहे. आणि याच कपाने ना अर्धा कप बेसन घेतलेला आहे. धना जिरा पावडर, तीळ, कोथिंबीर, हळद, लाल तिखट, कसुरी methi, ओवा, हिंग आणि मीठ. आणि हिरवं वाटणसाठी मी मिरची, आलं, लसूण आणि जिरे घेतले. हे आलं, लसूण, मिरची, जिरे आहे ना, याचं मिक्सरमध्ये एक वाटण करून घेते मी. आणि methi आणि कोथिंबीर आहे ना एकदम बारीक चिरून घेणार आहे मी. आता आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी हे गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा कप बेसन, धना जिरा पावडर, लाल तिखट. लाल तिखट जास्त नका घालू कारण आपण याच्यामध्ये ना हिरवी मिरची पण घातलेली आहे. थोडी पाव चमचा हळद, तीळ. या थेपल्यामध्ये ना तीळ जरूर घाला तुम्ही, त्याच्याने थेपले ना मस्त खमंग लागतात. हिंग, कोथिंबीर. यात मी थोडीशी कसुरी methi पण घेतलेली आहे, ती पण हातामध्ये ना अशी चुरून घालते जरा, याच्याने पण या थेपल्याचा ना स्वाद खूप छान लागतो. तुमच्याकडे असेल तर जरूर घाला तुम्ही. हा ओवा पण हातामध्ये ना थोडासा चोळून घालते असा, त्याच्यामुळे ओव्याचा स्वाद खूप छान लागतो.
आलं लसूण मिरचीचं हे वाटण आहे ना ते पण घालते. methi आहे बघा, मी एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. अशीच बारीक methi चिरून घ्या, त्याच्यानेच आपले थेपले ना खूप छान होतील. आणि ही methi आहे ना दोन कप आहे, जो मेजरमेंटचा कप आहे ना त्याच्याने मोजून दोन कप घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घालते. यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, तो म्हणजे दही. इथे मी अर्धा कप दही घेतलेला आहे. या दह्यामुळे ना हे आपले थेपले चवीला तर छान लागतातच, पण हे थेपले आहे ना तीन चार दिवस टिकतात, चांगले मऊसूत राहतात. हे सारण आहे ना सर्व पहिले मिक्स करून घेऊया, कारण आपण दही आणि methi घातलेला आहे ना, मेथीला पण पाणी सुटतं आणि दही पण जेवढं आपलं मळल्या जाईल ना तिथपर्यंत आपण मळून नंतर थोडं थोडं लागेल तर पाणी घालणार आहे. याच्यामध्ये ना एक दोन चमचा तेल घालते मी. या तेलामुळे पण ना आपले हे थेपले आहे ना छान मऊ होतात. हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मी आता. आता याच्यामध्ये ना आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. हे पीठ आहे ना आपल्याला जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, असं मध्यम मळायचं आहे. पातळ झालं ना तर थेपले व्यवस्थित लाटता येणार नाही आणि घट्ट मळलं ना तर मग कडक होतील, असे मऊ राहणार नाही थेपले. खूप छान लागतात हे थेपले चवीला. हे थेपले आपण नाश्त्याला करू शकतो, मुलांना टिफिनला पण देण्यासाठी एक चांगला आहे. प्रवासाला नेण्यासाठी तर हा एक मस्त उत्तम पर्याय आहे. तीन चार दिवस टिकल्यामुळे हे थेपले आपण आरामशीर नेऊ शकतो प्रवासासाठी. हे बघा पीठ मळून झालेलं आहे माझं. हे पीठ आहे ना मी एकदम घट्टही नाही आणि पातळ नाही, मीडियम मळलेलं आहे बघा हे. याला ना आपण असा तेलाचा हात लावून घेऊ आणि परत कणिक आहे ना थोडीशी चुरून घेते. ही कणिक आहे ना आपण एक दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. जास्त वेळ नका ठेवू तुम्ही, दहा ते पंधरा मिनिटंच ठेवा. जास्त वेळ ठेवलं तर हे पीठ पातळ होऊ शकतं आपलं.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन recipe चे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
पंधरा मिनिटं झालेली आहे. पीठ बघा आपलं छान मुरलेलं आहे. परत पीठ आहे ना थोडंसं चुरून घेते मी.
हाताला ना थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तेल लावल्यामुळे बघा हाताला अजिबातच पीठ चिटकत नाही आहे. असे आपण पिठाचे सर्व गोळे तयार करून घेते. एवढ्या ह्या पिठाचे बारा गोळे झालेले आहे बघा. यातला एक गोळा घेते मी आता. हा गोळा आहे ना कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित असा घोळून घ्या. थेपले आहे ना आपल्याला एकदम पातळ लाटायचे आहे, तरच ते छान मऊ सॉफ्ट राहतात शेवटपर्यंत. याआधी पण मी मेथीच्या बऱ्याच recipe आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. methi रवा ढोकळा आहे, methi अंडा भुर्जी, मेथीची पातळ भाजी, मेथीचे पराठे याची पण recipe टाकलेली आहे, नक्की बघा तुम्ही. पीठ जर हाताला किंवा पोळपाटला चिटकत असेल ना तर थोडंसं कोरडं पीठ लावलं तरी चालेल वरनं. जमेल इतके आपण पातळ लाटून घेऊया. methi बाजरीचा ढेबराची पण recipe खूप छान आहे बघा, मी दाखवलेली, खूप हेल्दी recipe आहे ती. हे बघा थेपला मी एकदम पातळ लाटून घेतलेला आहे बघा. हे मेथीचा थेपला आहे ना, लाटताना व्यवस्थित गोल येत नाही ना, तर आपण एक डब्याचं असं झाकण घेणार आहे बघा, आणि याच्याने असे छान गोल कट करून घेणार आहे. एक सारखे थेपले येतील मग आपले. हे बघा मस्त पातळ थेपला लाटून झालेला आहे. याच पद्धतीने ना सर्व थेपले मी लाटून घेणार आहे. सर्व थेपले मी आधीच लाटून घेणार आहे, कारण हे थेपले आहे ना आपण फुल गॅसवरच भाजायचे आहे, तर एकाच वेळेला आपल्याला लाटणं आणि भाजणं होणार नाही, त्याच्यामुळे मी हे पूर्ण थेपले असेच लाटून घेणार आहे पातळ पातळ छान. पूर्ण थेपले लाटून झालेले आहे बघा, छान मस्त पातळ थेपले लाटलेले आहे आणि एवढ्या या पिठामध्ये ना वीस झालेले आहे. हे एकावर एक ठेवले ना तरी अजिबात चिटकत नाही, अजिबात काळजी करू नका तुम्ही. हे बघा व्यवस्थित निघतात. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे, याच्यावर एक थेपला टाकते. हे थेपले आहे ना आपल्याला फुल गॅसवरच भाजायचे आहे, बारीक गॅस अजिबात करायचा नाही.
एका बाजूने भाजला ना तर दुसऱ्या बाजूने पलटून घेते आणि थोडंसं तेल लावते त्याच्यावर मी. याच्यावर तुम्ही तुम्हाला आवडेल तेल, बटर, तूप काही लावलं तरी चालेल. मी इथं शेंगदाण्याचं तेल लावते आहे. आणि हा थेपला आहे ना जास्त वेळ उलट पालट नाही करायचा आहे आपल्याला. आता शूटिंगचं आहे म्हणून मी एकदा करते. दोन्ही साईडनी छान भाजून झालेला आहे बघ. मोठ्या गॅसवर भाजल्यामुळे ना हे थेपले पटापटा भाजले जातात. माझा मुलगा परदेशी असतो ना, तर त्याला तिकडे जाताना मी या पद्धतीने थेपले नेहमी करून देते. पाच ते सहा दिवस छान राहतात, तो सांगतो नेहमी. आणि चवीला पण मस्त मऊसूत राहतात शेवटपर्यंत. हे थेपले तुम्ही टिफिनला, मुलांना, प्रवासाला नेण्यासाठी खूप चांगलं आहे. नाश्त्याला पण आपण करू शकतो. आणि गरम गरम चांगले लागतात तसे थंडही छान लागतात हे थेपले. असं नाही की हे गरमच खायला पाहिजे. याच पद्धतीने ना पटापटा मी सर्व थेपले भाजून घेते. फार पटापट भाजले जातात, अजिबात वेळ लागत नाही हे थेपले भाजताना. त्यामुळेच मी आधी सर्व थेपले लाटून घेतलेले आहे. एकाच वेळेला आपल्याला लाटणं आणि भाजणं होत नाही. हे बघा, हे शेवटचा थेपला भाजत आहे मी. सर्व थेपले आपले छान मस्त झालेले आहे. या थेपल्याची एक महत्त्वाची टीप हीच आहे की हे थेपले आहे ना पातळ लाटायचे आणि फुल गॅसवर भाजायचे. त्याच्यानेच हे थेपले ना आपले मऊसूत राहणार आहे, अजिबात वातड होणार नाही. हे बघा थेपले किती छान मऊसूत झाले आहे बघा. घडी पण होते, तोडून पण दाखवते, एकदम मऊसूत झालेले आहे बघा. हे थेपले तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर किंवा मिरचीच्या लोणच्याबरोबरही खाऊ शकतात. या मिरचीच्या लोणच्याची recipe ना आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे, नक्की बघा, खूप छान झालेलं आहे लोणचं हे चवीला. हे थेपले असे रोल करून तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकतात. प्रवासासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे.
सर्व थेपले मी भाजून घेतलेले आहे. थंड झाल्यावर या थेपल्याची बघा हाताच्या मुठीमध्ये रुमालासारखी आपण घडी पण घालू शकत आहात. याचाच अर्थ हे थेपले मऊ लुसलुशीत झालेले आहे. दही घातल्यामुळे यामधलं मॉइश्चर रिलीज झालेलं आहे. दही घालण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. recipe ला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात.
तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही recipe कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन recipe सह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.